लिंगायत समाजाचे विविध प्रश्न सोडवण्यासाठी वीरशैव लिंगायत सन्मान यात्रा मिरजेत दाखल. लिंगायत समाजाच्या अतिक्रमण जागा सोडवण्यासाठी तसेच विविध मागण्यांसाठी सन्मान यात्रा खासदार अजित गोपछडे. लिंगायत समाजाचे विविध प्रश्न सोडवण्यासाठी वीरशैव लिंगायत सन्मान यात्रेचं आयोजन करण्यात आले आणि या यात्रेत सर्व जिल्ह्यांमध्ये उत्स्फूर्तपणे प्रतिसाद मिळत आहे. मराठा, धनगर, वंजारी आणि अनुसूचित जाती जमातीच्या बांधवांच्या बरोबरच सर्व जाती धर्माच्या बांधवांच्या बरोबरच सगळ्या जाती धर्माच्या कडून या यात्रेचं स्वागत केलं जात आहे. सामाजिक विषमता दूर करण्याबरोबरच 18 पगड जातींना सोबत घेऊन समता बंधुता प्रस्थापित करणे हा आमचा मुख्य हेतू आहे, असं मत राज्यसभेचे खासदार अजित गोपछडे यांनी व्यक्त केलंय. मिरजमध्ये खासदार अजित गोपछडे हे प्रसारमाध्यमांशी बोलत होते. त्यावेळी भाजपाचे ज्येष्ठ नेते आणि प्रसिद्ध धन्वंतरी डॉक्टर रवींद्र आरळी हे उपस्थित होते. लिंगायत समाजाच्या आर्थिक विकास महामंडळासाठी 1000 कोटी रुपयांच्या निधीची मागणी राज्य सरकारकडे करण्यात येत आहे. तसेच लिंगायत समाजाच्या विद्यार्थ्यांच्यासाठी निवासी वसतिगृह तयार करण्यात यावी. लिंगायत समाजात अनेक पोटजाती असल्या तरी सर्वांना सरसकट ओबीसीचं आरक्षण मिळावं. तसेच मंगळवेढ्यासारख्या अनेक ठिकाणी लिंगायत समाजाच्या जागांवर अन्य लोकांनी अतिक्रमण केलंय, ते अतिक्रमण काढून लिंगायत समाजाकडे त्या जागा देण्यात याव्यात, अशा लिंगायत समाजाच्या मागण्या आहेत असं सांगून खासदार अजित गोपछडे यांनी पुढे म्हटलंय, 1982 साली महाराष्ट्रात लिंगायत समाजाचे 22 आमदार होते, मात्र फक्त 4 ते 5च लिंगायत समाजाचे आमदार आता आहेत. लिंगायत बहुल मतदारसंघासहित ज्या ज्या ठिकाणी लिंगायत समाजाचं नेतृत्व सक्षमपणे आहे अशा जास्तीत जास्त ठिकाणी लिंगायत समाजाच्या नेत्यांना विधानसभेची उमेदवारी द्यावी अशी मागणी महायुतीकडे करण्यात आली आहे, असंही खासदार अजित गोपछडे यांनी सांगितले. तसेच मराठा समाजाला आरक्षण मिळावं या भूमिकेचे आम्ही आहोत, मात्र ओबीसी आरक्षणाला कोणत्याही प्रकारचा धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण देण्यात यावं असंही खासदार अजित गोपछडे यांनी सांगितलं आहे.
वीरशैव लिंगायत मंचाच्या वतीने वीरशैव लिंगायत समाज सन्मान यात्रा भक्तिस्थळ ते शक्तिस्थळ हजारो लिंगायत तरुणांच्या साक्षीने महाराष्ट्रभर भ्रमण करीत आहे. ही नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, SANGLI, सातारा, मिरज, कोल्हापूर या सगळ्या जिल्ह्यातून पुणे, पिंपरी चिंचवड, छत्रपती संभाजीनगर, नवी मुंबई असं करीत करीत ही यात्रा मंगळवेढ्यामध्ये जात आहे. या महाराष्ट्रातल्या 1.5 कोटी लिंगायतांना जागृत करणारी ही यात्रा आहे. या यात्रेमध्ये सर्व समाज घटकांना एकत्र करून, सगळ्या पोटजातींना एकत्र करून सगळा समाज एकवटलेला आहे आणि याचा समारोप मंगळवेढा येथे होणार असून समाजाच्या विविध मागण्या आम्ही त्या ठिकाणी करणार असल्यामुळे महाराष्ट्रातल्या विविध जाती धर्मांनी पण विविध समाजातील लोकांनी आम्हाला आशीर्वाद दिलेला आहे. मराठा समाजाने आशीर्वाद दिला आहे, धनगर समाजाने आशीर्वाद दिला आहे, मागासवर्गीय समाजाने आम्हाला आशीर्वाद दिलेला आहे. त्यामुळे मी या सगळ्या समाज बांधवाचे आपल्या माध्यमातून मी आभार व्यक्त करतो. मंगळवेढ्याच्या जाहीर सभेमध्ये विराट लिंगायत समाजाचं दर्शन होणार आहे. या विराट शक्तीचं स्वरूप पाहण्यासाठी, या विराट शक्तीला आशीर्वाद देण्यासाठी आणि लिंगायत समाजाच्या प्रलंबित सर्व समस्या स्मशानभूमीपासून ते महामंडळापर्यंत, आरक्षणापासून ते शिक्षणाच्या समस्यांपर्यंत सर्व गोष्टींचा उहापोह करणे आणि त्या निवारण करण्यासाठी सर्व लिंगायत समाजाने मंगळवेढा येथील समारोपीय सभेमध्ये यावं एवढी मी आपणास या चॅनेलच्या माध्यमातून विनंती करीत आहे. धन्यवाद.
Bureau report, SBN Marathi.